झालंय आणि डोकं झालंय गरम, त्याला काय करायचं? उलटं करायचं. डोक्याला काय करायचं? शांत करायचं. पोटाला काय करायचं? नरम करायचं. आणि पायांना काय करायचंय? गरम करायचं. पायांना गरम करायचं म्हणजे काय? आपल्याला वॉकिंग, तुमचं चालणं तर भरपूर होतं, त्याचा प्रश्न नाही, पण पोट, पोटाला नरम कसं करणार? आपण भारतीय असणं म्हणजेच आपल्याला आजार होतात. आपलं जेवण काय? तांदळाच्या भाकरी, भात आणि भाजी. आजपासून जितकं शक्य होईल तेवढा तुम्ही तांदूळ वर्ज्य करा. कार्बोहायड्रेट आपल्या शरीरात जातात, त्याच्यामुळे आपल्याला आजार होतात. कार्बोहायड्रेटमुळे आपल्याला डायबिटीस होतो, त्याच्यामुळे हार्ट अटॅक येतो. तर आपल्याला काय करायचंय? ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी ह्या सगळ्याच्या आपल्याला भाकऱ्या घ्यायच्या आहेत. शक्य होईल तितका भात पण तुम्ही कमी करा. डाळ आणि भाजी तुम्ही भरपूर घेऊ शकता. जे आपल्या गावामध्ये, घरामध्ये, गावात भाज्या होतात, फळं होतात ते घ्यायची. म्हणजे लाल भोपळा आहे, दुधी भोपळा आहे, शिराळी आहेत, घोसाळी आहेत, साध्या साध्या भाज्या त्या खायच्या. आपलं मूग आहे, मटकी आहे, हे सगळं आपल्या जेवणामध्ये आलं पाहिजे. आणि फळं, मग भले आपल्या इथे केळी होत आहेत, पेरू होत आहेत, जी होतात ती घ्यायची. आता तुम्ही मला विचाराल, सकाळपासून मी एक ऑपरेशन केलं, दोन डिलिव्हरी झाली, इतके तुमच्या इथे येईपर्यंत खाली ओपीडी बघितलं, सकाळपासून मी काय खाल्लंय? अकरा साडे अकरा वाजता दोन संत्र्यांचा ज्यूस घेतला, त्याच्यानंतर एक वाजता खाते, पण आता इथे आली त्यामुळे आता इथे खायला पण पेरू मागवलेले होते, पेरू खायला पण वेळ नाही मिळणार, तर सिस्टरला सांगितलं त्यांच्यासाठी केळी आणली आहेत ना, त्याच्यातली दोन केळी आण, पण ती पण खाल्ली नाही, ती तशीच आहेत केळी. आपल्याला काय वाटतं, आपण जास्त खाल्लं तर आपल्याला जास्त एनर्जी येईल, कारण ते जेवण पण पचवायला आपली एनर्जी आपल्या शरीराचीच यूज होणार ना. आपण जेवढं कमी खाऊ, म्हणून काय करायचं, माझं जेवण सांगते, अकरा वाजता फळ खाणार, एक वाजता फळ खाणार, जे पण, आणि एका वेळेला एकच फळ खायचं, एक प्रकारचं, एकच नाही खायचं. तुम्हाला दोन पेरू खायचे, तुम्ही दोन पेरू, पण पेरू पण खाल्ला आणि केळं पण खाल्लं असं नाही करायचं. पेरू तर पेरूच खा, केळं तर केळंच खा. मग अकरा वाजता एक फळ, म्हणजे एक प्रकारचं फळ, त्याचे तुम्ही तुम्हाला भूक आहे तुम्ही दोन खा. एक वाजता फळ, तीन वाजता सलाड. सलाडमध्ये काय टाकायचं, आपल्या शरीराला प्रोटीन्स असले पाहिजे. मग आपलं शेंगदाणे आहे, खोबरं आहे, मग मूग आहे, मटकी आहे, हे सगळं काय देणार तुम्हाला, प्रोटीन्स देणार. मग त्याच्याबरोबर तुम्ही टोमॅटो टाका, काकडी आणि टोमॅटो एकाच वेळेला नाही टाकायचं, पेरू आणि केळं एकाच वेळेला नाही खायचं कधी पण. आता मग ह्याच्यामध्ये तुम्ही आज जर टोमॅटो टाकला तर काकडी नका टाकू, आज काकडी टाकली तर टोमॅटो नका टाकू. बाकी तुम्ही बीट टाकू शकता, पालक टाकू शकता, गाजर टाकू शकता, भोपळी मिरची टाकू शकता. हे सगळं तुम्ही कच्चं खायचं आहे. तीन वाजता सलाड झालं, पाच वाजता भरपूर प्रमाणात डाळ आणि भरपूर भाजी, साधी भाजी, भोपळ्याची घे, दुधी भोपळ्याची घे, शिराळं घे, घोसाळं घे, है ना, जी पण आहे, गवार आहे, जी पण भाजी आहे, कोबी आहे, फ्लावर आहे, आणि भाकरी ती पण कसली घ्यायची आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी, मिलेट्स येतात, ठीक आहे, ते महाग असतात, त्यांना सोडून देऊया, ते नाही, आणि ती पण थोडी भाकरी. पण आपण काय शिकलो, मुलांना पण सांगतो भाजी आहे ना तोंड लावणं आहे, भाजी कमी खा, तुला किती पाहिजे भात तेवढा घे आणि भाकरी.